नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक professional psychological counsellor, life coach तथा न्यूट्रिशन. आज आपण आपल्या मुलांबद्दल बोलणार आहोत. आपण आपल्या मुलांचं भवितव्य कसं बनवत आहोत? आपण आपल्या मुलांसाठी खूप कष्ट करतो. त्यांनी चांगला अभ्यास करावा, त्यांनी एक चांगला माणूस व्हावा, यासाठी प्रत्येक आईवडील प्रयत्न करत असतात. पण आपले हे जे प्रयत्न आहे ते योग्य दिशेने पडतायत का? आता स्कूल सुरू होते तेव्हा आपण काय करतो, आपल्या मुलांना, प्रत्येक आईवडील आपल्या मुलांसाठी नवीन स्कूल बॅग, नवीन वॉटर बॅग, नवीन टिफिन, नवीन युनिफॉर्म हे घेऊन देतो, सगळं नवीन. आणि मुलं स्कूलला जायला लागतात आणि स्कूलला गेल्यावर जस्ट ती स्कूलला जातच असतात. अरे आत्ता स्कूल लागली आहे, आत्ताच त्यांचं स्कूल सुरू झालं आहे, तरी आई लोकांना उन्हाळ्याचं टेन्शन येतं की आता समर वॅकेशन लागणार आणि मग समर वॅकेशनमध्ये मुलांना काय करायचं, त्यांना कुठले क्लासेस लावायचे, त्यांना कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण बिझी करायचं, यासारखे प्रश्न त्यांच्या मनाला भेडसावायला लागतात. आणि मग एक आई दुसऱ्या आईला फोनवर चर्चा करत असतात की अगं तू कुठे टाकणार आहेस तुझ्या मुलांना, मग आता उन्हाळ्यात आम्ही तर गावाला जाणार आहोत, मग हो का तिथे क्लास आहे का, मग त्याची फीज काय, ते किती दूर आहे, वगैरे वगैरे, यासारखे प्रश्न, यासारखी चर्चा सुरू असते. आणि मुलं स्कूलमधून येतात. मुलं स्कूलमधून आल्यावर आपण फोन ठेवतो आणि मुलांना प्रश्नाचा भडीमार करायला लागतो, त्यांना प्रश्न विचारायला लागतो. काय रे आला स्कूल? आल्यावर पहिला प्रश्न असतो, टिफिन फिनिश केला का, सगळा टिफिन पूर्ण संपवला आहे ना, सगळं खाऊन टाकलं आहे ना, हा असतो पहिला प्रश्न. त्यानंतर असतं आपलं, काय आज टेस्ट होती का, मग झाली का टेस्ट, आणि टेस्ट झाली किंवा काय शिकवलं ते तुला आलं का, टेस्ट झाली असेल तर हां मग तुला टेस्टमध्ये किती मार्क्स मिळाले, आणि जर ठीक आहे टेस्टचा प्रॉब्लेम नसेल म्हणजे टेस्ट नसेल तर हां आज काय शिकवलं, मग त्यांनी शिकवलेलं तर तुला समजलं का, तुला कळलं का, तुला आलं का, हे सुद्धा आपण त्यांना विचारतो. त्यानंतर जर टेस्ट असेल तर मग तुला किती मार्क्स आले, जर रुटीन क्वेश्चन ॲन्सरिंग असेल तर मग तुला किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली, किती प्रश्न चुकले, आणि टेस्ट असेल तर तुला किती मार्क्स होते.
मग तुझ्या मित्राला किती मार्क्स मिळाले, यासारखे प्रश्न आपण त्यांना विचारत असतो. हे झालं आईचं. आता आपण वळूया बाबांकडे, कारण आई आणि बाबा हे दोघंही गरजेचे असतात. तर आता आपण जाऊया बाबांकडे. कसं आहे की मुलांचं संगोपन हे आई आणि बाबांनी दोघांनीही करायला हवं. नुसतं आईनेच मुलांची काळजी घ्यायची का? बाबांचं पण काम आहे. मग बाबांना ते आठवतं सॅटर्डे संडेला, आणि मग बाबा सॅटर्डे आला, संडे आला, त्यांना सुट्टी असते, ते विचारतात की काय रे आज काय, कुठे जायचं आहे तुला फिरायला, कुठे जायची तुझी इच्छा आहे? मग मुलगा आपलं कुठलं तरी एक सांगतो. मग बाबा त्या मॉलमध्ये घेऊन जातात, तिथून त्याला काही घेऊन देतात, टॉईज घेऊन देतात. जर मुलांची इच्छा असेल तर एखादी मूव्ही त्यांना दाखवायला नेतात आणि छानपैकी संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवण करून घरी येतात. बरं, त्या हॉटेलमध्ये तेच ते मेनू ठरलेलं, कारण मुलांना काय आवडतं? रोटी, पनीरची भाजी फेवरेट मुलांची, पनीरची भाजी, किंवा आणखी काही स्पेशालिटी असेल तुमची तर ती तेवढी स्पेशालिटी. आणि नेहमी तेच ते तेच ते पदार्थ खाऊन आपण घरी येतो. ही असते आई आणि वडिलांची दोघांची प्रश्न विचारण्याची एक आता पारंपरिक पद्धतीने चालत आलेली आपली प्रथा. पण आपल्याला जर आपल्या मुलाचं जडणघडण चेंज करायची असेल, आपल्याला वाटते की आपला मुलगा छान उज्ज्वल त्याचं भविष्य घडवायचं असेल, तर आपल्याला आपली प्रश्न बदलवायला हवी. जोपर्यंत आपण आपलं प्रश्न बदलवणार नाही तोपर्यंत आपल्या मुलांचं भवितव्य बदलणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला आपले प्रश्न बदलवणं फार गरजेचं आहे. मग आपण कुठले प्रश्न घ्यावेत? तर प्रश्न विचारा की तू आला स्कूलमधून, आज तू कोणाकोणाची मदत केली, तुझी कोणाला मदत झाली की नाही आज? हा प्रश्न विचारा. दुसरा प्रश्न विचारा की आज टिफिन कोणासोबत शेअर केला, छान शेअर, आवडला तुझा टिफिन, कुणासोबत तू आज शेअर केला? कसं आहे, पहिला प्रश्न जो आपण विचारला आहे की आज तू कोणाकोणाला मदत केली, त्यामुळं काय होईल की त्याच्या मनात त्याला कळेल की आपण दुसऱ्यांची मदत केली पाहिजे.
मदत करणं हा गुण त्याच्यामध्ये आपोआप येईल की नाही, मदत करायची असते. ज्यावेळेस आपण त्याला विचारतोय की तू तुझा टिफिन कुणासोबत शेअर केला, कुणाकोणासोबत शेअर केला, त्यांना आवडला का, तर त्यावेळेस त्यांच्या मनात त्यांच्यावर एक संस्कार होईल, तो म्हणजे शेअरिंग, की आयुष्यात आपण शेअरिंग केलं पाहिजे. आपल्याजवळ ज्या गोष्टी आहे, ज्या वस्तू आहे त्याचं आपण शेअरिंग केलं पाहिजे. तर ते पुढील आयुष्यातही त्यांना ती सवय पडेल की शेअरिंग करण्याची, आणि ती लहानपणापासून त्यांना आत्मसात केली जाईल. नाहीतर काही पॅरेंट्सचं बघितलं आहे, तू सगळा टिफिन देऊन दिला, मग तू काय खाणार होतास, तुझं छान त्यांना आवडलं म्हणून तू सगळं देऊन दिलं, सगळं शेअर करून टाकलं. तसं म्हणू नका. त्यांनाही कळतं की आपल्याला पण खायचं आहे म्हणून, ते पण देत नाही सगळं, पण त्यांना शेअर करा, शेअरिंग करा, हे त्यांना सुचवा, शिकवा. तुम्ही हा प्रश्नाने त्यांना कळेल की नाही शेअरिंग करायचं असतं. त्यानंतर आज तुम्ही तुमच्या मित्रापासून काय शिकलेत, कारण प्रत्येक मित्रसुद्धा आपल्याला काहीतरी शिकवत असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही हा प्रश्न विचाराल ना की तुम्ही तुमच्या मित्रापासून काय शिकले, काय शिकलास आज तुझ्या मित्रापासून, तेव्हा तो तुम्हाला सांगेल की हां ती आहे ना, ती खूप छान सिंगिंग करते. तर ऑब्व्हियसली त्याला पण वाटेल की सिंगिंग केलं पाहिजे, म्हणजे सिंगिंग त्याच्यापासून कळेल. किंवा आई तू खूप अभ्यास करतो, त्याला सगळं येतं, त्याला सगळ्या प्रश्नाची उत्तरे आली, तर कुणात काय चांगले गुण आहे, तो ना खूप छान भाषण देतो, त्याचं मॅथ्स खूप छान आहे, तो खूप छान बोलतो. म्हणजे दुसऱ्यांमधल्या चांगल्या गोष्टी जाणून घेणे आणि त्या एक्सेप्ट करणे हा गुण त्याच्यामध्ये बिंबवल्या जाईल, रुजवल्या जाईल. त्यामुळं हा प्रश्न विचारा की आज तू कोणाकडून काय शिकला, म्हणजे दुसऱ्यांचे चांगले गुण काय तू स्वीकारलेस, स्वीकारले जरी नसते तरी तो एक्सेप्ट करेल की हां हे गुण चांगले आहे या व्यक्तीमध्ये, आणि भविष्यातसुद्धा त्याला त्याचा फायदा 101% होईल. त्यानंतर टेस्ट झाली, एक्झाम झाली, तर त्याला हे विचारू नका की तू सेकंड आला किंवा तू थर्ड आला किंवा तुला कमी मार्क्स मिळाले. तुला 25 मार्क्सची टेस्ट होती, त्याला 25 आउट ऑफ 25 मिळाले, त्याला 25 पैकी 25 मिळाले, तुला का ते 20च मिळाले?
असं त्याला विचारू नका, कंपॅरिझन करू नका, कारण प्रत्येक मुलगा हा वेगळा आहे. कंपॅरिझन करा, कुणाशी करा, त्याची त्याच्याशीच करा. हां बेटा, तुला मागच्या वेळेपेक्षा तुझा यावेळचा रिझल्ट चांगला आला आहे ना, तुला यावेळेपेक्षा छान मार्क्स मिळालेत ना, असं कंपॅरिझन करा. तो त्याचा आन्सर देईल, मागच्या वेळेपेक्षा त्याला चांगले मिळाले, वाईट मिळाले. पण दुसऱ्यांशी कंपेअर करू नका, त्याला त्याच्याशी स्वतःशी कंपेअर करा, त्याला त्याच्याशी कंपेअर करा. कसं आपण मुलांना कंपेअर करतो, त्यांना पण काहीतरी वाटत असेल ना. जर मुलांनी आपल्याला कंपेअर केलं तर, की आई त्याची आई ना खूप सुंदर दिसते, तू का नाही दिसत? आई त्याची आई ना खूप स्ट्रॉंग आहे, खूप डॅशिंग आहे, तू का नाही आहेस? आई त्याची आई ना त्याची खूप काळजी करते, त्याला खूप सुंदर सुंदर पदार्थ रोज टिफिनमध्ये देते, तू का नाही देत? वाईट वाटेल ना तुम्हालाही. मग ज्यावेळेस आपण मुलांची कंपॅरिझन दुसऱ्यासोबत करतो, त्यांना पण वाईट वाटत असेल ना, तेव्हा त्यांची कंपॅरिझन त्यांच्यासोबत करा. म्हणजे प्लस मायनस काय आहे ते आपल्यालाही कळतं, त्यांनाही कळतं. दुसऱ्याशी करू नका. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की आजपासून आपण आपले प्रश्न बदलवायचे आहे, कारण प्रश्न बदलले की आपल्या मुलाचं भविष्य बदलणार आहे. जर आपल्या मुलाचं भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर आपल्याला आपले प्रश्न बदलणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं की मुलं स्कूलमधून येतात आणि आपण स्कूलमधून आल्यावर त्यांना म्हणतो की अरे ड्रेस चेंज कर, काय तो खराब होत आहे, अरे तुझे किती घाण पाय आहे, तसेच तू घरभर फिरवतोय का, एक्सेट्रा. या सवयी लावू नका असं मी म्हणत नाही आहे, या सवयी लावायच्याच आहे की आल्यावर त्यांनी आपले शूज सॉक्स काढून ठेवणे, व्यवस्थित फ्रेश होणे, हातपाय स्वच्छ धुणे, या सवयी लावायच्याच आहे. पण त्याआधी त्या मळलेले कपडे जरी त्यांचे असतील ना, तरी त्यांना गच्च एक मिठी मारा, त्यांना प्रेमाने एक गच्च मिठी मारा.
त्यांना तुम्ही आधीच सांगितलेलं आहे, आधीच चांगल्या सवयी लावा, त्यांना करतात. कारण विज्ञानाने सुद्धा हे एक्सेप्ट केलं आहे, स्वीकारलेलं आहे की मुलांना आईची मिठी आणि बाबांची मिठी एक शांतता देऊन जाते, त्यांना खूप रिलॅक्स फील करते, त्यांना हॅपी रिलॅक्स फील करते तुमची एक मिठी. तर मुलं स्कूलमधून आले की त्यांना गच्च एक मिठी घ्या, मिठीत घ्या तुमच्या. ते पण आपल्या स्कूलमधून वेगवेगळ्या टेन्शन्समध्ये आलेले असतात, मित्रांशी भांडण झालेलं असतं, स्कूलमधलं काही कळलेलं नसतं, पण ते तुमच्या मिठीत आले की त्यांना शांत वाटेल, रिलॅक्स वाटेल. तेव्हा जर तुम्ही हे प्रश्न चेंज केले आणि हे काही छोटे छोटे थोडेसे चेंजेस आपल्या मुलांच्या आणि आपल्या रिलेशन्समध्ये केले, नक्कीच आपल्या मुलाचं भविष्य हे उज्ज्वल आहे, यात काही शंका नाही. तुम्ही जर माझ्या Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज घेऊन आपणासमोर येत राहील. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.